हे खडे मीठ घेताना ते खडेच असावेत, म्हणजे समुद्री मीठ असावं आणि ते काचेच्या बाटलीमध्ये किंवा काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवायचं. पण शुक्र आहे आणि लवंगेमध्ये पण शुक्र आहे आणि बुध आहे, जी आपली बुद्धी स्थिर ठेवतो आणि जो पैसा येईल तो स्थिर राहण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न हा केला जातो. स्वयंपाकघर हे आपल्याला एनर्जी देणारं ठिकाण आहे पहा. मग अशा वेळेस ही जी एनर्जी आपल्याला मिळते ती मीठ म्हणजे चंद्र आणि शुक्राच्या प्रभावाखाली. त्याचप्रमाणे स्वयंपाकघर म्हणजे अग्नी असतो पहा तिथे, म्हणजे मंगळ आणि शुक्र तिथे कार्यरत झालेलं असतं, कारण आपल्याला आवडणारे अन्नपदार्थ तिथे बनतात, त्याच्यामुळे आपल्याला एनर्जी मिळते आणि त्या एनर्जीचा उपयोग आपलं आरोग्य वाढवण्यासाठी आणि आपण सुखी होण्यासाठी. त्याचप्रमाणे जे काही आरोग्य आपल्याला मिळालेलं आहे ते टिकून राहावं, त्याच्यासाठी पैसा खर्च होऊ नये आजारपणात, कारण तो पैसा जर खर्च झाला तो अनठाई खर्च होतो, तो पुन्हा आपल्याला मिळत नाही. म्हणून या मंगळ आणि शुक्राचा कारक असणाऱ्या स्वयंपाकघरामध्ये जर आपण खिडकीमध्ये किंवा सेल्फमध्ये का-, काचेच्या बाउलमध्ये मीठ भरून ठेवलं तर त्याचा नक्कीच उपयोग होईल, नाही का?